वेकोली अंतर्गत माती उत्खनन कंत्राट कंपनी स्थानिक कामगारांना बाजूला करून आणि इतर राज्यातील कामगारांना कमी वेतनात जास्त काम करायला लावून स्थानिकांवर अन्याय करत असल्याचा आरोप कंत्राटी कामगार रोशन हरबडे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. वेकोली अंतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कंपन्यांच्या धोरणाविरुद्ध पंधरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयापासून नागपूर येथील वेकोली सीजीएम कार्यालयापर्यंत पैदल मार्च काढण्यात येत आहे. या पदयात्रेदरम्यान दोनशे ते दोनशे पन्नास कामगार सहभागी होतील असा अंदाज आहे.
पदयात्राचा मुख्य उद्देश म्हणजे स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. येणाऱ्या कंत्राटी कंपनीमध्ये परप्रांतीयाची भरणा करून स्थानिकांना डावलल्या जात आहे, ते कुठंतरी स्थानिकांवर अन्याय आहे. या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे, स्थानिकांसोबत अन्याय झाला नाही पाहिजे. कारण अनेक कंपन्या आज स्थानिकांच्याच विरोधात होत आहे, स्थानिकांच्याच विरोधात येत आहे. स्थानिकांना बिलकुल कंपनीच्या आतमध्ये सुद्धा जाण्यात परवानगी नाही आहे. या सगळ्या गोष्टीचा स्थानिकांना सामना करावा लागत आहे. यासाठी आम्ही अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक नागपूर यांच्या कार्यालयापर्यंत पदयात्रा करीत आहोत. आणि मेन उद्देश म्हणजे ज्या गोष्टी स्थानिका वेकोलीपासून आम्हाला अनेक प्रकारच्या त्रास होते, जसं पर्यावरण पर्यावरण दूषित होणे, हा मोठे मोठे वाहतूक आहे, वाहतुकांपासून आम्हाला मोठ्या समस्या आहे, हा ब्लास्टिंगमुळे घरांना मोठे मोठे भेगा पडले आहे. असे अनेक कारणं असताना देखील आम्हाला स्थानिकांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य नाही आहे, कंत्राटी कंपनीमध्ये प्राधान्य नाही आहे. त्यासाठी आम्ही हे पदयात्रा करीत आहोत.